आश्चर्य नवलकी चमत्कार. माझ्या नेत्रासमोर हा आगळा वेगळा विचित्र असा प्राणी. एवढंच नव्हे तर हा विशाल अशा तऱ्हेचा प्राणी, 1 2 3 नव्हे तर याला दशपाद म्हणजे 10 पाय आहेत. एवढंच नव्हे तर याचा बलदंड शरीर एकसारखा माझ्या दिशेने धाव घेतोय. हा म्हणतोय, कोण आहेस तू?
हा थांब म्हणणारा दुसरा तिसरा कुणी नाही, या सागराचा सम्राट तुला थांबवतो आहे.
सागराचा सम्राट कोण आहेस तू?
मी कोण हे तर तुला पाहायचं असेल तर पहा.
थांब म्हणतोय. काय म्हणावा तरी हा विशाल देहाचा एक प्राणी आणि मला थांब म्हणतोय.
ए, या सागराचा सम्राट हा कर्कासूर आहे.
ए काय मग हे सागराचा सम्राट, तू जर सागराचा सम्राट असशील तर संप्रत या सागरावर माझी सत्ता चालणार आहे.
नाव काय तुझं रे?
माझी ओळखी तुला नसेल.
नाही.
विश्वकर्माजींचा पट्ट शिष्य जय अशी माझ्या देहाला संज्ञा आहे.
ए विश्वकर्माच्या सेवकाच्या सामोपचाराने तुला सांगतो आहे, हे जागा ही माझी आहे.
हा कसं काय ते काय?
जागेचा त्याग कर, सप्त सागरात उतरण्याचा प्रयत्न करशील, याच वेळी गर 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 फिरवे, कुठल्या कुठे फेकून दे एवढं लक्षात ठेव.
हा हा हे कर्कासुरा, तुझा पायापासून डोकीपर्यंत मी निरीक्षण केलेलं आहे.
हा
तुला 10 पाय जरी असले तरी तुला डोकं नाहीये हे मात्र ध्यानी ठेव.
हो.
मस्तक विरहित आहे.
<laughs> ए ऐक, मला मस्तक नाही, माझं मस्तक म्हणजे सामान्य नव्हे.
तेव्हा माझ्या समोर इशारा मारू नकोस. हा
अरे मी कुणी सामान्य नव्हे.
हा
जो शंकराचा भक्त गजासूर, त्या गजासुराचं मस्तक शिवशंभू भोलेनाथाने ज्यावेळी गणेशाचं मस्तक धडा वेगळं केलं, पार्वती आई रडू लागले, त्याच वेळी त्या गजासुराचं मस्तक त्या गणेशाला लाविलं.
हा अगदी बरोबर. हा
राहता राहिले असती आणि मांस मांस सागराच्या पाण्यात कुजून गेलं.
हा
राहता राहिल्या त्या अस्थी, त्याच अस्थिवर शुक्राचार्य आणि संजीवनी विद्येचा प्रभाव.
हा
त्याच संजीवनी विद्येने अस्थिवर अमृत सिंचन करता क्षणी त्या अस्थितून ज्याचा जन्म झाला तोच मस्तक विरहित कर्कासूर, कर्कासूर.
हा बस. हा, तू ज्यावेळी या ठिकाणी प्रवेश केलास त्याच वेळी एकसारखे तुझं निरीक्षण केलं आणि त्याच वेळी मी तुला ओळखलं.
हा हम्म
तू कोणी सर्वसामान्य नसणारच, कारण तुझ्या देह बोलीवरून मी निरीक्षण केलंय.
हा हा ए एवढंच नव्हे,
तू असुरच आहेस आणि तू या देवतांचं हित कधी पाहणारच नाही हे माझ्या ध्यानी आलेलं आहे.
ए जय, एवढंच नव्हे तर या सागराच्या पाण्यात आणि या भूपृष्ठावर म्हणजे जमिनीवरही मी राहू शकतो.
तेव्हा मी तुला सांगतोय काय ते. हा हा
मी उभयचर आहे.
हा, आणि म्हणून मी तुला सांगतोय, ए कर्कासुरा, म्हणून मी तुला सांगतोय, तू एक प्राणी आहेस आणि मी मनुष्य आहे.
ए माझ्याशी वाद करू नकोस. हा काय ते? हा हम्म
माझ्याशी संघर्ष करण्याचा विचार करशील, दहा पाय तुझे तोडून टाकील हे मात्र.
हा ए
हा,
ज्या वेळी माझा जन्म झाला त्याच वेळी शुक्राचार्याने मला सांगितलं, महाविष्णूची भक्ती कर.
काय ते? हा
एकनिष्ठतेने महाविष्णूची भक्ती केले. त्याच वेळी विष्णूच्या मुखातून निघालेले शब्द तथास्तु तथास्तु तथास्तु. काय हवं आहे तुला?
हा,
या कर्कासुराने काय मागितलं?
काय मागितलंस?
ए ए जय, आतापर्यंत कुणी मागितलं नाही अजिंक्य आणि अमर.
हा, असं काय मागितलंस? अजिंक्य आणि अमर.
याला कारण एकच, तो काळा देव सर्वांना मारतो, त्याच देवाला एक ना एक दिवस मी मारणार आहे.
तू अजिंक्य आणि अमर. हा, काय? हे कर्कासुरा, सांप्रत तू कल्पनेच्या वातावरणात भरारी मारतोय, तेव्हा मी तुला सांगतोय, हे जे मी काम करतोय ते त्या वैकुंठीच्या नारायणाचंच करतोय.
हा हा काय ते? हा
तेव्हा मी तुला सांगतोय, जर इथं गेला नसशील तर तुझ्या दशपायाचे खंडे केल्याशिवाय हा जय राहणार नाही.
हा हा ए जय, मेला तुझा नारायण.
हा हा,
हा कर्कासूर तेजस होऊ दे तुझ्या आणि माझ्या भलाभलाची तुलना.
मग अहंकाराने मंडित झालाय आणि शस्त्र धारण करून माझ्याशी संघर्ष करू पाहतोय, तर तुझा शेवट केल्याशिवाय काय ही वल्गना करीसी, काय ही वल्गना करीसी, काय ही वल्गना, कामना कामना पश्च कामना कामना, काय ही वल्गना करीसी, काय ही वल्गना करीसी, काय ही वल्गना, वण वण फिरसी वनवासी तू,
हा हो ये मी वनवासी
वण वन फिरसी वण वन फिरसी वण वनवासी, धाडीन मी तुझा यमसदनाला,
नारायण.
धाडीन मी तुझा, धाडीन मी तुझा.
आणि मी तुझा यमंतना काय ही वल्गना, काय ही वल्गना, काय ही वल्गना.
चंद्राचा सूर्याचा खेळ धरती दिसोमती, चंद्राचा सूर्याचा खेळ धरती दिसोमती, देवा विन मानसाची जिंदगानी एकटी, देवा विन मानसाची जिंदगानी एकटी, देवा विन मानसाची जिंदगानी एकटी.
सावधान! मी कोणी सर्वसामान्य नव्हे, सांप्रत विश्वकर्माजींचा पट्टा शिष्य आहे. असा तसा माघार घेणार नव्हे. तुझा शेवट करण्यासाठी वा रे, माझ्या कर्तव्यात मध्यस्थानी आलास, माझ्या कर्तव्याच्या मध्यस्थानी आलास. तुझा शेवट केल्याशिवाय. वा रे शाना, वारे, शस्त्र शस्त्र केलास आणि सांप्रत माझ्याशी युद्ध करताना काही क्षण या पाण्यात जाऊन लपतोयस, काही क्षण या भूमीवर येतोय, अशा प्रकारे संघर्ष करतोय.
म्हणून तुला सांगतो आहे, उगाच माझ्या नादाला लागू नकोस.
हा, पण मला प्रश्न पडलाय.
हे मी उभयचर प्राणी आहे.
हा, आणि म्हणून ये
ए मी मरणारा नव्हे.
तुझं निरीक्षण हे ऐक रे, हा म्हणतोय, मला एका प्रश्नाचं उत्तर दे.
ये काय ते, काय ते?
मी तुला मारलं पण पुनश्च जिवंत कसा रे झालास?
हा, याला कारण आहे.
या कड्याप्रमाणे तुझी देहवृष्टी खेकड्याप्रमाणे दिसतोय.
ए पाहिलं, या नांग्या केवढ्या आहेत पहा, केव्हा चिरडून टाकीन, गळा आवळून टाकीन रक्ताचे.
हा हा, का म्हणतोय जिवंत कसा झालास ते सांग.
जिवंत झाला कारण महाविष्णूचं वरदान आहे मला.
का काय?
या जगात अजिंक्य नियम, मला कुणी मारू शकत नाही.
हा, शाबास.
संजीवनी विद्या.
म्हणजे तुझी व्यवस्था करायला हवी.
हा ये
कुठे?
या सप्त सागरावर अधिकार माझा, जन्म माझा या सागरात झाला आहे. एकच इच्छा मनी धरली आहे, महाविष्णूची लक्ष्मी ती मी केव्हा मिळवेन याच इच्छेपायी एक सारखा दबा धरून बसलो आहे. केव्हा संधी येईल आणि ती लक्ष्मी माझी होईल. पण या सागर तळाला बसून उपयोग नाही. याच वेळी या सागरात बाहेरच यायला हवं. म्हणजे झालं.
हा हा थांब. मार्गाने मार्गक्रमण करत असताना.